मी बालपणापासून इथं राहत आहे. त्याच्यामुळे मला असं वाटते की विकासाचा अजून तेवढा काही पुष्कळसं काही काम बाकी आहे. त्याच्यामुळे नागपूर महानगरपालिकेत मी निवडून आल्याच्यानंतर जे विकासाचे काम थांबलेले आहे ते मी माझ्या परीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करील आणि जे काही लोकांच्या समस्या आहे त्या पूर्ण पार पाडण्याचा मी संपूर्ण प्रयत्नशील करील. नागरिकांनी गडर लाईनचं सांगितलेलं आहे, जे मी प्रभाग क्रमांक तेवीस अ ब क डमध्ये फिरून राहिलो, त्यांच्या पुष्कळशा काही कोणाच्या गडरच्या प्रॉब्लेम आहेत, कोणाच्या स्ट्रीट लाईटचा प्रॉब्लेम आहेत, कोणाच्या रस्त्यांचे प्रॉब्लेम आहेत, पिण्याच्या पाण्याचे तुटलेले रस्ते आहेत, खड्डे रस्ते, वार्षिक द देखभाल आराखडा ते अजूनही बरोबर आहे नाही, शिल्लक आहे. आणि सोलर लाईट बसवून अंधारातून प्र अंधारातून प्रभाग तेवीस अमधून, बमधून, कमधून आणि डमधून प्र जे समस्या आहे ते सोडवण्याचा मी प्रयत्न करील. स्वच्छता व्यवस्थे ज जबाबदारी डोअर व डोअर टू डोअर कचरा संग संकलन सुधारणा, मनपाच्या दवाखान्यांच्या दर्जा सुधारणा, प्राथमिक औषधे उपलब्ध करून देणे याला मी प्रथमतः प्रा मान्य प्राथमिकता देतो. आणि सरकारी शाळेचे उन्नतीकरण, डिजिटल क्लासरूम, ग्रंथालय, मुलांसाठी मार्गदर्शन, महिला सेल्फ हेल्प ग्रुप्स विशेष डेस्क, युवकांसाठी रोज रोजगार उपलब्ध करण्याचा प परिपूर्ण प्रयत्न करील. त्यांच्या करिअरचा, कौशल्याचा, प्रशिक्षणाचा, ज्येष्ठ नागरिकांसाठी हेल्प डेस्क आणि आरोग्य तपासणी शिबिरे, अपंग नागरिकांसाठी सुविधा, व्हीलचेअर, रॅम्प, प्रवेशा प्रवेशयोग्य इमारती, खेळांच्या मैदानांचे संरक्षण आणि युवा क्रीडा प्र प्रोत्साहन, वृक्षारोपण, उद्यमांची देखभाल, नाल्यांची सफाई, पावसाळ्यातील पाणी साचणे थांबवणे, नागनदींच्या काठांवर असलेल्या घरांचे संरक्षण आणि अशा पुष्कळशा काही याच्यानंतरही समस्या आहेत लोकांच्या, त्या मी परिपूर्ण निगडीत पाळण्याचा माझ्याकडून प्रभाग क्रमांक तेवीस अ, ब आणि क, ड पूर्ण करेल. नागरिकां नागरिकांसाठी स्वतः करेल आणि त्याच्यासाठी नागरिकांसाठी मी हमखासपणे त्यांच्या पाठीमागे किंवा त्यांच्यासोबत उभा राहील. मला डोअर टू डोअर मी लोकांच्या घरापर्यंत पोहोचून राहिलो. त्यांच्या भ पुष्कळशा काही सम समस्या आहे किंवा रॅली काढत आहे, डोअर टू डोअर लोकांच्या नागरिकांच्या घा घरापर्यंत जात आहे, तर त्यांच्या पुष्कळशा समस्या आहेत आणि मी फिरत असताना त्या समस्या मला निगडीत करून आणून देत आहेत. त्यामुळे नागरिकांच्या जे बी काही समस्या असतील ते मी सोडवण्याचा परिपूर्ण प्रयत्न करील.